नमो बुद्धाय. जय भीम, जय शिवराय, जय अहिल्याबाई होळकर, जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय संत रविदास. या परिवर्तनवादी महापुरुषांना प्रथमतः अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम करतो. आपल्याला सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो की उद्या पंचवीस डिसेंबर देहूरोड धम्मभूमी या ठिकाणी, की ज्या ठिकाणी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्नला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाची स्वरूप, बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून बौद्ध धम्माच्या पुनर्स्थान, बौद्ध भारताच्या पुनर्निर्माणाचं बीज रवलं आणि या देशामध्ये बौद्ध धर्माच्या शत्रूला राहण्याचा मुळीच अधिकार आहे, नैतिक अधिकार नाही, अशा प्रकारचा इशारा देऊन बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करण्याचं कार्याची सुरुवात आणि कार्याची पेरणी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्नला देहूरोडच्या धम्मभूमी येथे करण्यात आली. आणि त्याच्या वर्धापन दिन, उद्याच्या वर्धापन पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला त्या वर्धापन दिनाला त्या क्रांती आणि पवित्र भूमीला अभिवादन म्हणून मी चला आपल्या बुद्धाच्या घरी आणि भारतीय बौद्ध धम्म संस्कार महासंघ आणि देहूरोड धम्मभूमी कृती समितीच्या वतीनं की आदरणीय भीमपुत्र टेक्सादादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली धम्मभूमीचे वि देहूरोड धम्मभूमीचे विकास प्रणेते म्हणून असणारे आणि खऱ्या अर्थानं भीमपुत्र असणारे आदरणीय टेक्सादादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या समवेत आणि चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाच्या वतीनं भव्य बौद्ध धम्म दीक्षा सोहळा सोहळा आयोजित केलेला आहे. त्या सोहळ्यामध्ये ज्या बहुजन बांधवांना स्वइच्छेनं बौद्ध धम्माची दीक्षा घ्यायची आहे अशा लोकांनी तात्काळ माझ्याकडं संपर्क करावा, नाव नोंदणी करावी. माझा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला फोन नंबर दिला जाईल. आणि जे बहुजन समाज, कारण बहुजन हितला जो बहुजन समाज आहे, मग तो मातंग असेल, चर्मकार असेल, होलार असेल, रामोशी असेल, ओबीसी असेल, धनगर असेल, माळे असेल, आदिवासी असेल, भटका असेल, मराठा असेल, हे सर्व इत्यादी आमचे पूर्वाश्रमीचे बौद्ध बांधवच आहे, आमचे धब बांधवच आहे. तो स्वतःला हिंदू म्हणून घेतो, तो पूर्वाश्रमीचा बौद्ध आहे. त्या बौद्धाने धम्म ही धर्मांतर नाही, बौद्ध धम्माचा स्वीकार करून हे घरवापशी आहे. स्वगृही इथल्या मराठी आणि बौद्ध धम्माचा स्वीकार करून स्वगृही परत यावं. इथल्या ओबीसीने स्वगृही बौद्ध धम्माचा स्वीकार करून इथल्या धनगर आणि इथल्या माळ्याने, इथल्या मातंगाने, इथल्या चर्मकाराने, इथल्या होलार बांधवांनी, इथल्या आदिवासी बांधवांनी, इथल्या सर्व बहुजन समाजाने बौद्ध धम्माचा स्वीकार करून स्वगृही परत यावं, घर वापसी करावे. यालाच आम्ही धम्मक्रांती म्हणतोय, यालाच आम्ही धम्म बौद्ध धम्माची दीक्षा सोहळा म्हणतोय. आणि याच्यासाठी माझं चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान संपूर्ण महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा राज्यामध्ये सुरू आहे. आणि उद्याच्या पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्नला देहूरोड धम्मभूमी येथे भव्य बौद्ध धम्म दीक्षा सोहळा मी आयोजित केलेला आहे. ज्या मातंग बांधवांना, ज्या चर्मकार बांधवांना, ज्या होलार बांधवांना, ज्या रामोशी बांधवांना, ज्या आदिवासी बांधवांना, ज्या भटक्या बांधवांना, ज्या ओबीसी बांधवांना, ज्या धनगर बांधवांना, ज्या माळी बांधवांना, ज्या आमच्या थोरला भाव असणाऱ्या मराठा बांधवांना बौद्ध धम्मा घेण्याची इच्छा असेल, इच्छुक असतील, कारण हा सक्तीचा विषय नाही, हा प्रलोभनाचा विषय नाही, हा कुणावर उपकार करायचा नाही. तुम्ही स्वतःवरती उपकार करण्यासाठी, तुम्ही स्वतः माणूस म्हणून तुम्ही चांगुलपणाचा तुमच्यामध्ये विकास होण्यासाठी आणि तुमच्याबरोबरच तुमच्या कुटुंबाचं कल्याण होण्यासाठी आणि तुमच्या कुटुंबाबरोबर समाज आणि देशाचं आणि जगातील मानवी जीवनाचं कल्याण होण्यासाठी आता बौद्ध धर्माशिवाय पर्याय नाही याची जाणीव होणं म्हणजे बौद्ध होणं. बौद्ध होणं म्हणजे माणूस होणं, लक्षात घ्या. बौद्ध होणं म्हणजे चांगला माणूस होणं, चांगला कुटुंब, चांगलं कुटुंब बनवलं, कुटुंबाचं कल्याण, माणसाचं कल्याण, समाजाचं कल्याण, देशाचं कल्याण आणि जगाचं कल्याण हे बौद्ध धर्माच्या तत्त्वज्ञानानंच होऊ शकतं. हे महामानव वैश्विक प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्या महामानवावरती विश्वास ठेवून आम्ही चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान चालवत आहे. मला ह्या पंचवीस डिसेंबरच्या ह्या धम्मदीक्षा सोहळ्याच्या निमित्तानं सर्वांना विनंती करू त्यांनी ती माझ्या संपर्क करावा आणि या कार्यक्रमासाठी तन मन धनानं सहकार्य करावे. एवढंच. याच्या पुढं जे माझं अभियान चालू असेल, ज्यांना मला ऐच्छिक धम्मदान देण्याची इच्छा आहे त्यांनीसुद्धा माझ्या जो नंबर दिला जाईल त्याच्यावरती मला संपर्क करावं. माझं हे अभियान महार चार राज्यात सुरू आहे. मी एवढी माझी अवकात नाही, पण दहा वर्षाचं जर मला आयुष्य लाभलं तर सारा महाराष्ट्र बौद्धमय केल्याशिवाय मी मरणार नाही. आणि ही माझी शक्ती, ही माझी प्रेरणा ही देवरोडची धम्मभूमी असेल आणि त्याच धम्मभूमीची प्रेरणा घेऊन सारा महाराष्ट्र बौद्धमय करण्यासाठी मी चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियान मी राबवतोय. आणि त्या अभियानाचाच धम्मदीक्षा सोहळा उद्या पंचवीस डिसेंबर एकोणीसशे दोन हजार दोन हजार चोवीस उद्याच्या पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला देहूरोड धम्मभूमी येथे आदरणीय टेक्सा दादा गायकवाड आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र आणि माझं चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियाना यांच्या सहकार्यातून, यांच्या मार्गदर्शनातून हा बौद्ध धर्माचा दीक्षा, भव्य बौद्ध धर्माचा दीक्षा सोहळा होणार आहे. ज्यांना कुणाला दीक्षा घ्यायची असेल ही काय धर्मांतर हाचा भाग नाही, हा धम्मक्रांती आहे. ज्याला दीक्षा घेत असेल त्यांनी अशा इच्छुक लोकांनी बहुजन बांधवांनी माझ्याकडं मी नावनोंदणी करावी अशा प्रकारचं नम्र आव्हान करतोय.